कराय- पकडायचं कमी झालं, म्हणजे यंत्रणा थोडी कमी झाली.
नाही नाही मला एकच सांगायचं आहे की भाऊंना इथपर्यंत आणण्याचं एकच कारण आहे की राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोन्ही सक्षम आहेत आणि जे भाऊला करता येईल तो एकच पराक्रम त्यांनी केला की एका फोनवर, म्हणजे दोन वेळा त्यांच्याशी दूरध्वनीवर फोन झाला आणि तिसऱ्यांदा जेव्हा त्यांना ही घटना कळली तुमची, तर खरोखरच त्यांनी तातडीची बैठक बोलवली. असा मंत्री होणे नाही आणि ज्याच्याकडे सत्ता आहे त्या सत्तेचा वापर कसा करावा हे गणेश भाऊंना सांगायची गरज नाही, कारण गणेश भाऊ नाईक शहाण्णव पासून आम्ही बघतो की सागर बंगल्यावर गणेश भाऊंचं वास्तव्य असायचं, पण कोणी गेलेला माणूस कधी रिकाम्या हाती परत गेला नाही. संजय शेठ, तुम्हाला माहिती आहे की वाशीमध्ये गणेश भाऊचं किती प्रस्थ आहे, काय किशोर शेठ, बरोबर आहे की नाही? कोणताही मराठी माणूस तिथे गेला तो रिकामी हाती परत जात नाही. आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रश्न शेतकऱ्यांच्या जीवावर बेतताय हे ऐकल्यानंतर त्यांनी सांगितलं, ताई उद्याच मिटिंग बोलवतो. आणि एक मिटिंग सह्याद्रीला देखील सर्व लोक, सगळ्या पक्षाच्या लोकांना घेऊन, एकाच्या नाही सर्व पक्षीय मिटिंग, त्या ठिकाणी पदाधिकारी, आजी माजी खासदार सगळे असणारे लोकप्रतिनिधी, आणि त्या ठिकाणी आपण निर्णय घेऊ. मी सांगितलं ते अंबानीजींकडे जवळजवळ साडेतीन हेक्टर साडेतीन हजार हेक्टर जमीनचं वनक्षेत्र तिथे त्यांनी निर्माण केलंय. त्या ठिकाणी तुम्ही करा तो प्रयत्न, बाहेरच्या राज्यात किंवा देशात पाठवता येईल तिथे पाठवा, कारण यांची संख्या पहिली कमी केली पाहिजे. आणि भाऊंनी तातडीने सगळ्या सूचना दिल्या. मला एकच कौतुक वाटतंय की त्यांच्यापर्यंत ही गोष्ट जर आपण आधी लवकर पोहोचवली असती तर कदाचित आपल्यावर हा हल्ला झाला नसता, आपलं बाळं गेली नसती. परंतु आता त्यांनी ते इतकं सिरियसली घेतलंय की कोणी कोणी असा धाडसीपणा दाखवणार नाही, पण त्यांनी तो धाडसीपणा दाखवलाय, कारण त्यांच्यामध्ये धाडसच आहे, ते करतातच, नुसतं बोलत नाही. आणि बोलण्याचं कृती कृतीमध्ये करून दाखवण्याची शक्ती त्यांच्यामध्ये आहे. मला पूर्ण विश्वास आहे की आपल्या जुन्नर, खेड, आंबेगाव सगळ्या परिसरातला प्रश्न कोणी मिटवणार असेल तर इथून आधी बिबटे हलवा आणि आमच्या शेतकऱ्यांचा जीव वाचवा, हा नारा त्यांनी मनाशी धरला, म्हणून आज ते आपल्याला भेटायला आलेत. आपण त्यांचं कौतुक केलं पाहिजे की असा मंत्री होणे नाही. आणि निश्चितपणाने त्यांच्या एका शब्दावर मंगळवारच्या झालेल्या कॅबिनेटमध्ये लगेच मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब निधीला देखील व्याप्ती दिली, लगेच त्या ठिकाणी कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला आणि पैशाची मंजुरी दिली. म्हणजे मला मी त्यांच्या हातात पेपर देणार तर मला म्हटले, ताई आताच कॅबिनेटमध्ये गणेशजी नाईकांनी प्रश्न मांडला आणि आपण तो पूर्णत्वाला नेलेला आहे, काळजी करू नका. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या सोबत आहेत, देशाचे पंतप्रधान त्यांच्या सोबत आहे आणि केंद्राची मदत घ्यावी लागेल. फक्त नसबंदी ही प्रायोजिक तत्वावर आपल्याला मिळेल, कारण मी मागच्या वर्षी देखील दिल्लीमध्ये गेली होती, मला स्वतः प्रल्हाद सिंग पटेल यांनी मंत्र्यांच्या घरी नेलं, त्या ठिकाणी बसवलं, तर हा कायदा होऊ शकत नाही नसबंदीचा, परंतु प्रायोजिक तत्वावर आपण घेऊ शकतो. आणि हे काम कोणी करणार असेल तर ते फक्त गणेश भाऊ नाईकच करू शकतात. हेच मंत्री या महाराष्ट्रामध्ये असे आहेत की शेतकऱ्यांचे आणि आपल्या पुणे जिल्ह्याचा प्रश्न, कारण त्यांच्या अवतीभोवती सतत असणारे सगळे कार्यकर्ते आपले आहेत, त्यांना अभिमान आहे आपल्या राज्याचा, आणि म्हणून आपण त्यांना थोडी संधी द्यावी. कारण एका मीटिंगमध्ये त्यांनी एवढं केलं, दुसऱ्या मीटिंगमध्ये आणखीन आपल्या समोर चांगला निर्णय येईल. आणि बिबटे हटाव आणि जुन्नर, खेड, आंबेगाव, पुणे जिल्हा बचाव, पाच जिल्हे त्यांच्या पाठी लागलेत, परंतु पहिला आमचा जिल्हा घ्या आणि आमच्या पुणे जिल्ह्याला न्याय द्या, ही भूमिका जेव्हा त्यांच्या समोर आली आहे तर ते नक्कीच ती भूमिका घेऊन आपल्याला न्याय देण्यासाठी आज या ठिकाणी आले. मी त्यांची शतशः आभारी आहे.
गाभा आहे. किंबहुना ज्या काही घटना घडल्या, गाड्या झाल्या, ऑफिस झालं, मी सांगितलं तक्रारी करायच्याच नाही. जर का भविष्य अशा प्रकारचे जर दुःख झालं नसतं तर लोक प्रक्षुब्ध झाले नसते. आता ह्या अशा वातावरणामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले कारखान्याचे चेअरमन देवदत्त निकम, दुसऱ्या कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब भेंडे, जिल्हा परिषदच्या सदस्य ashatai buchke, माजी आमदार पोपटराव गावडे, किसन शेठ उंडे, गणेशजी कवडे, आमचे फॉरेस्ट अधिकारी जितेंद्र रामगावकर, विवेक हौसिंग, प्रशांत खाडे, गोपालराव दाभाडे, संजय शेठ पानसरे, शंकर शेठ पिंगले, शशिकांत राऊत, प्रकाश मोरे, विजय वालुंज, भाऊ भाकर, सुनिकेत हंडे पाटील, विजय पवार, अन्य पंचक्रोशीतील जमलेल्या ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे त्या दिवशी देवदत्त निकम आणि ashatai buchke यांचं माझं ओपन स्पीकरवर बोलणं झालं. मी त्यांना सांगितलं मी येणार आहे. तो कालखंड अतिशय तप्त वातावरणाचा होता. खरं म्हणजे पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा हे दोन हायटेक पद्धतीनं या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता मी निर्देश दिलेले दोन्ही जिल्ह्यात. अकरा कोटी रुपये पुणे जिल्ह्याकरता आणि अकरा कोटी रुपये नगर जिल्ह्याकरता. आपल्याकडे हे आता सुरू आताच सुरू झालं, पूर्वी तेवढं नव्हतं. जसं ऊसाची लागवड जास्त झाली त्यांना असं वाटायला लागलं हा आमचा आदिवासी आहे, म्हणजे आमचं घर हे ऊसाचं शेत आहे, असे भास निर्माण व्हायला लागला. आता विदर्भामध्ये चंद्रपूर या परिसरामध्ये वाघाचे हल्ले होतात आणि झाले. त्याकरता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गेली. सॅटेलाइटशी कनेक्ट करून इंटर म्हणजे याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, आणि जस्ट नुसतं असं तो वाघ गेला तर लगेच असा सायरन होईल की ह्या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल. तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण हजार पिंजरे या आपल्या पुणे जिल्ह्याकरता दोनशे बिल पिंजरे आले आणि आता उर्वरित आणखी हजार हजार आणि दोनशे म्हणजे बाराशे पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील. किंबहुना फॉरेस्ट यंत्रणा सतर्क आहे आणि आजच वनताराच्या अधिकारी वर्गाशी मी बोललो. आता सध्या आपल्या रेस्क्यू सेंटरला की चाळीस वीस आहेत आणि मी वनताराच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही लवकर, ते आलेत अधिकारी, आणि त्यांना सांगितलं ते लवकर घेऊन जा. या ठिकाणी अन्य राज्यांना बिबटे लागत असेल तिथे पण दिले जातील. आफ्रिकेमध्ये तिथे सिंह आहेत, त्या ठिकाणी आपल्याकडे नसलेले अन्य प्राणी आहेत पण तिथे बिबटे नाहीत, तिथे त्यांच्याकडे बिबटे पाठवले जातात. पण खरं म्हणजे मगाशी वक्तव्यात सांगितलं की जीवाची किंमत तर कोणी वस्तू खरेदी करता येईल पण जीव तर आणता येत नाही. आणि हे जीव गेले याच्याविषयी जितकं मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारणं बरोबर नाही. याकरता आता नसबंदी हा पर्याय मगाशी असं त्यांनी सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे. नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील. तुमच्या इकडचे बिबटे आमच्या कोकणात उतरले, माळशेज घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या, आणि बिबटे भविष्यकालामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात अशी कुत्री भटकतात तशी बिबटे भटकतील. आणि आता पण सुरुवात तशी झालेली आहे. आता या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या याचं गांभीर्य निश्चितपणे शास्त्र, ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी या खात्याचा मंत्री बदनाम व्हायसाठी झालो का असं वाटायला लागतं. खरं आहे की लोकांचा जीव दोष आपल्याला लागला तरी हरकत नाही, परंतु लोकांचा जीव जाता कामा नये. याकरता फॉरेस्ट यंत्रणा सतर्क राहणार आहे. गावागावात वन मित्र केले जातील, त्यांच्या मदतीनं सुद्धा सतर्क राहण्याचा प्रयत्न केला जाईल. आता यांच्या कुटुंबामध्ये कोण करता कोण असेल तर फॉरेस्टच्या नोकरीमध्ये सुद्धा ज्या ज्या घटकात, खरं म्हणजे नोकरी त्याला पर्याय नाही, परंतु त्यातल्या त्यांना थोडासा दिलासा देण्याकरता तो पण प्रयत्न होईल.
एकूणच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, इथले पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा, काल एकनाथजी शिंदे सुद्धा मला नाईक साहेब जरा याच्यावर तुम्ही, अजितदादांनी पण विषय कॅबिनेटच्या वेळेला काढला की तुम्ही हात तुम्ही जरा अधिक सतर्क व्हा. म्हणजे सतर्क झालेली यंत्रणा, लोक सतर्क झालेली आहेत आणि ह्याचा बंदोबस्त करण्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य निश्चित लागेल. अधिकारी वर्ग तुमच्याशी संपर्क साधेल. आता याच्या पुढे घटना नको, झालं पुरे झालं. आणि त्याकरता बिबटे आता एक- एखादा महिना नसल्या म्हणत तर परत आपण आपली यंत्रणा परत वीक करू नका, सातत्यानं त्याच्यावर नजर ठेवा. आणि जी चंद्रपूरला जी यंत्रणा वापरलेली आहे आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून, ती पहिल्या टप्प्यात पुणे जिल्ह्याला, दुसऱ्या टप्प्यात नगर जिल्ह्याला. कारण नगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील मला बोलले की शेतावर त्यांच्या मुलाचा मुलगा आणि मुलीचा मुलगा असं खेळत असताना बिबट्याने झेप घेतली, त्या ठिकाणी मध्ये कुत्रा आला म्हणून त्या कुत्र्यावर त्याने अटॅक केला, अदरवाईज त्या लहान बालकांवर सुद्धा. आता शेवटी मुलगा तो धनिकाचा असो का गरीबाचा असतो, शेवटी प्रत्येकाचा पोटचा गोला प्रत्येकाला प्रिय असतो. या घटनाबद्दल या भोंबे कुटुंबामध्ये जे दुःख झाले त्या दुःखांमध्ये सहभागी होण्याकरता मी आलोय. त्यांचं दुःख मंत्री म्हणून आलेलो नाही, एक माणूस म्हणून मी आलेलो आहे. आणि भविष्य काळामध्ये तुमच्यावर असे प्रसंग आणि अशा बैठका घेण्याचं कधी नियोजनच आपल्याला करावं लागू नये अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. आणि आपण सगळ्यांनी वन खात्याला या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता सहकार्य करावं. आणि तो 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 गुन्हे ते नावप्रती आहेत, त्यात तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही.
गुन्ह्याबद्दल.
बाब असे की त्या बिबट्याला तर मारलाच आपण, शूट ॲट साईटच करून टाकला त्याला, तो राहिला का? आता ऍटलिस्ट तो लोकांच्या मनातला राग तरी थोडा त्यातून कमी झाला. आणि ह्याच्या पुढे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन the spot त्याला शूट करून टाकायचं. तंबावकरजी, शूट ॲट the site. Namaste.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.